नमस्कार मित्रांनो, आजची ब्लॉगची सुरुवात मी करत आहे. तर मम्मी, सुनबाई गेलेले 2-3 दिवस झालं. हा, करमतंय का तुला?
नाही करमत.
होय. तर आज मम्मी आणि मी चाललोय जेऊरला. तर जेऊर आम्हाला रोज जवळच आहे, है का नाही?
1.5 किलोमीटर ना?
1.5 ते 2 किलोमीटर आहे. तर मम्मीसाठी आज खरेदी करणार आहे. नक्की काय करणार आहे तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा, है का नाही? आणि आज कुठला सण आहे?
पंचमी.
पंचमी का? पंचमीची सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, सगळ्या परिवाराकडून, सहपरिवाराकडून सगळ्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
तर चला आम्ही जातो जेऊरला. मम्मीसाठी काय खरेदी करतोय तुम्ही बघत राहा नक्की. चला. वातावरण तर काय आज वारच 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 वार झालंय. तर आम्ही आत्ता जेऊरवरून आलो. तर जेऊरवरून येताना काय काय खरेदी केली, तर मम्मीसाठी स्पेशल आज खरेदी काय केली पंचमीची, आहे का नाही, नागपंचमीची. तर तिच्या चेहऱ्यावरनं कळतच असं नेमकं काय भानगड आहे. हा, तर येता येता आम्ही पंचमीची खरेदी बी केली आणि येता येता थोडा किराणा पण आणला. किराणा काय काय आणला ते पण दाखवतो. तर मम्मी कशामुळे खुश आहे, काय भानगड सांग. हा,
पंचमीची खरेदी केली, मला पैंजण केलं म्हणून खुश आहे मी.
तर तिला पंचमीचे मी काय केलं, मग ती म्हणत होती पैंजण करायचं पैंजण करायचं. मग म्हणलं चल पैंजण करून येऊ. पैंजण केलं, पण असं तसं नाही तिने पैंजण करून घेतलं माझ्याकडनं. हा, कशी हसती सांग की, दाखव बरं कसं पैंजण केलंय. अयो बसू बाबा खाली. कुठे पैंजण? ही बघा असं पैंजण केलंय आणि डिझाईन फिझाईन मोठं बाराच आहे ना मग, चांगले तिकडे दोन्ही पायाचे असे दोन पायाचे पैंजण, म्हणजे दोन पायाचेच पैंजण असतात. तर तुम्ही म्हणता दोन पायाचं पैंजण काय, तर तिला विचारतं पैंजण केलंय कसं वाटतंय, खुश वाटतंय का नग वाटतंय, अजून कोण कोण पाहिजे नसं मग कशी वाटते पंचमी झाल्या का?
खुश खुश वाटतंय. पंचमी असल्या का वाटायला लागली पैंजण केल्यानं.
होय, तुला काय पाहिजे ना अजून?
काय नको, पैंजणच करायचं होतं.
हा,
लई दिवस झालं माझं पैंजण चाललं होतं.
किती दिवस झाले पण?
पहिलं जुनं होतं पण ते तुटलं होतं, सारखं तुटत होतं जोडलं तरी.
हां हां हां,
म्हणलं चला नवीनच करू. तेव्हा
भारी. कसली डिझाईन मध्ये झाला आता?
काय माहित,
आता तुलाच माहिती आहे, तो केलंय. आता हिने केलंय ना मला म्हणते मला माहित नाही, असं कसं आहे?
कसलं काय माहित कसलं डिझाईन.
कसली डिझाईन सांग बरं मला. सांगा मित्रांनो, तुम्हाला जर माहित असलं तर सांगा बरं ही डिझाईन कोणती आणि कसली. होय मम्मी? कसली सांग की, तुलाच माहिती बाबा.
तर स्वीटीचा कसा ससा बघतोय, ससा कसा बघतोय बघ तुझ्याकडं.
हा. तुझं ससा बघ.
ससा घेईन रातचा काढून तुझा.
ससा बघतोय.
हा कसा बघतोय टू टू.
सुटीने का नेलं नाही सशाला? इथं.
तिला काय आता ससा काय ससा न्यायसारखी होय आता, ससा न्यायसारखी का सांग बरं.
हम्म?
बरं किराणा काय काय आणलाय बघू आता, काय काय काढ बरं. तर म्हणत असतील लिस्टच काढली बा पहिले, तर बाहेर जाऊ दे. हा
बॅग दिली आपल्याला डब्बा न्यायला.
बरं जाऊ दे, काढ ही.
डब्बा न्यायला हे किराणा.
काय चहापत्ती आणली बघा विक्रमची, विक्रम चहापत्ती. इकडं नारळ घेतले, नारळ नाही आपलं खोबरं घेतलंय.
खोबरे.
इथं मम्मी म्हणली लोणचं लावा आवडतंय मला, मस्त आहे लोणचं, लोणचं घेतलंय.
ही पहिलं नकली घालत होते ना.
ठीक नकली घालत होती होय.
हम्म.
बर बर.
ते चांदीचं तुटलं होतं ना, म्हणून ही नकली घालत होते.
हा पण आता खुश आहे ना, आता खुश आहे ना, मजेत आहे ना?
आता खुश आहे. आता उद्या फुगडी खेळायची, झोका खेळायचा.
का हा उद्या उद्या फुगडी जोका खेळायला जाणार आहे ते बाहेर.
झोका खेळायचा पंचमी. मग काय,
मग पंचमीला दाखवते आता सगळ्यांना पैंजण पैंजण.
हा सगळ्याला दाखवलं.
तर इकडं आणली बघा पावडर आणली व्हाईट स्टोन, परत इकडं ब्रश, हे कोलगेट, ही जराची टूप.
पावडर.
मला काय झालं बरं का, जर जर जास्त येते, जर येतात म्हणून मी काय केलं मेडिकलमध्ये टूप घेतले, ब्रश घेतलं. तर इकडं साबण आणल्यात, साबण आता ह्यांना मागायचं नाही, मला सारखी साबण संपली, माझी साबण संपली.
हा.
आणि तेल, तेल तर इतकं पेतेत का ना काय भानगडच नाही. इकडं साखर घेऊन आलोय आता, बरोबर 10-15 आयटम असते ना.
हम्म.
हे डोक्याला लावायचं शिरम लेडीजचं. तर आज पैंजण घेतल्याबद्दल काय पार्टी फिरटी?
पार्टी. हा सुटी आल्यावर देऊ की.
म्हणजे सून आल्यावर पार्टी देणार म्हणजे.
<laughs> मग काय आपण दोघंच खायचं काय तेव्हा.
मग ते आलं त्याला दे की, मला दे की आता पार्टी, आता मी घेऊन दिलंय ना तुला.
सुटी आल्यावर तिला पार्टी द्यायची. होय.
मग आता काय देते सांग?
काय द्यायची तुला पार्टी? तुला काय आवडत?
हा मला काय पण आवडतं, मला खायला प्यायला काय पण आवडतं, तू सांग.
हम्म.
हा बघा मग सांगन ती द्यायला लागेल तुला.
मग करून बनवते. हम्म.
बघा बघा मित्रांनो, मम्मी काय देते बघूच.
हम्म. हम्म.
हा परत स्वीटीने तिकडून भांडू नाही, मला पण पाहिजे म्हणलं, मग झालं मिटलं.
हम्म. म्हणूनच दोघाला सगळं द्यायची.
नाही पण पैंजण मी केलंय का नाही?
हा केलं तरी काय, मग काय.
मग पैंजण मी केलंय, मग नको मला पार्टी.
पाहिजे की.
हा पिल्या, पिल्या कसं मागतो पार्टी?
पाहिजे. पेल्या मागतो की, पेल्याला सांगू नका.
पिल्या परत पिल्या, पिल्या व्हिडिओ बघितल्याशिवाय राहतोय का?
पेल्याला सांगू नको पार्टी. <laughs>
पिल्या म्हणजे आमच्या सोलापूरच्या मामाचा मुलगा.
हम्म.
ती कोणती वस्तू घेतलं की पार्टी पाहिजे, म्हणजे पार्टी पाहिजे, भले कोणी का काय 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 घ्यायना, हाय का नाही?
काय घेतलं की त्याला पार्टी पाहिजे. हम्म. मला तर सारखी मागतो पार्टी.
तुला तर तुझ्यावर तर सारखा टपूनच असतं, पार्टी पाहिजे पार्टी पाहिजे ना.
हा मग काय. आता पैंजण घेतलं तर मी पार्टी दे.
मग काय मग आता पंचमीला कुठं जाणार झोका खेळायला याला?
हा. काय इथं आपल्या इथं गावात आहे की.
आहे का बांधले का?
मोठा झोका बांधलेला असतो.
होय.
लिंबाचं झाड आहे, चिंचेचं झाड आहे. त्या चिंचेच्या झाडाला लय मोठा झोका, दोन दोन बायका खेळतात ते संगत.
मला का भरपूर खेळतात की.
हो.
आता काय कर.
लय भारी इथं.
बरं जा थोड्या वेळ.
गाणी म्हणायची, फुगड्या खेळायच्या.
हा. जा मग थोड्या वेळ आता झोका खेळाय, पाळणा खेळाय. कधी बोला, किती वाजता?
आता थोड्या वेळानं 5 वाजता.
होय. वातावरण तर आज दिवसभर पाऊस तर पाऊसच आहे.
असंच.
पावसाचा काय पत्त्याच नाही, नाव नाही. पण अनेक वारच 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 वार.
नुसतं वारं वारं.
पण बरं आहे की पतंग उडवायला उडवायला भारी आहे की.
काय पतंग फाटून जाते ते, एवढं वारं येत आलं म्हणजे.
होय.
ते मग अशी पोराची पतंग फाटून गेली की.
गेले होय.
हा, आत्याला घेऊन आलता पतंग उडवायला.
हा.
फाटून गेली त्याची पतंग, एवढं वारं आहे.
काय करू आता हे काय कर, एक एक असं डब्यात ठेव, साईडला ठेव, म्हणजे ठेवतो.
हा.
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 मी कुठं इथं ठेवू का बॉक्स आहे ते तेलाचं बॉक्स काय करतोय? तेलाचं बॉक्स आपलं तर हे तेलाचं बॉक्स कुठे होता?
तिथं ठेव ना, ते कांद्याच्या डालीपाशी सारून ठेव खाली.
पाणी भिजून गेलं.
नाही भिजत पाणी, नाही तिथं पाणी कुठे तेव्हा आड्याला साईडला ठेव, कांद्याची डाली आड्याला साईडला सार.
आत घालू.
हा, आत घाल, हा तसं हा.
आता सामान वगैरे ठेवलं, मस्तपैकी बाहेरचं वातावरण झालंय, गार हवा सुटले. तर मम्मीचं चालू आहे काम, शिलाईचं काम चालू झालं. मम्मी कोणा शिवते?
शिवण काम माझाच पंचमीला ब्लाऊज शिवते.
लका.
पैंजण आणलंय, साडी.
हा.
माझा शिवते मलाच.
तुझा दणका लावलाय का?
मग.
बर बर, घे शिवून. पाणी सुटलंय का बघतो मी. ते हे कर की फिल्टर चालू कर की, फिल्टर चालू ठेवायचं म्हणजे काय होतं, पाणी शुद्ध करणं होतं. इकडे बसली शिलाई करत, तर मी बघतो पाणी सुटलंय का बाहेर. पाणी काय सुटलं नाही. अहो, वातावरण बघा, पतंगे कसे उडतात आमच्या गावात. एक एक इकडे एक पतंग उडते, इकडे एक उडते. आत्ताच देवपूजा झाली. देवपूजा झाली की पहिली लाईटच गेली.
आले.
आली.
आले.
आली लाईट गेली, लाईट आली. तर आमची देवपूजा झाली. तर मम्मीची बी आज पैंजनाची पंचमी झाली आहे का नाही? पैंजनाची पंचमी असंच का नाही?
मम्मीची पैंजण पंचमी जोरदार झाली.
मग? जोरदार झाली, बाहेर झाली. आता वरती तिकडं बाळूमामाची आरती चालू झाली आहे का नाही?
आपली पण झाली की.
इथं आपली गुरुदत्ताची आरती झाली. तर चला, मम्मीला गिफ्ट कसं वाटलं आणि तिला पैंजण कसं वाटतंय तुम्हाला डिझाईन तेवढं सांगा नक्की मला, आहे का नाही मम्मी?
हम्म.
तर असंच मला सांगा कोणी कोणी पंचमीला असे गिफ्ट दिलेत, कमेंट करून सांगा.
तर आवडलं.
तुमच्या कमेंटचं उत्तर मी नक्की देईन. तर चला आता आम्ही करतो जेवण वगैरे, व्हिडिओला करतो एंड. चला मम्मी बाय बाय. झालं ना जेवण?
हा, जेवण झालं.
चला मग बाय बाय करा.
Bye bye.